विराट कोहलीने टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंट डिक्लेअर केली आणि सगळे शॉक झाले, कारण विराट कोहली अजून दोन ते तीन वर्ष टेस्ट क्रिकेट खेळू शकला असता. त्याच्या फिटनेसचा कुठलाच इश्यू नव्हता. मग असं नेमकी काय घडलं की विराट कोहलीने सडनली टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंट डिक्लेअर केली? काही रिपोर्टनुसार काही रिपोर्टचं म्हणणं आहे की गौतम गंभीर आणि विराट कोहली यांच्या दोघांचे काही इश्यू होते, त्यांचे क्लॅशेस होत होते. आणि यावरच आता Ravi Shastri यांनी सुद्धा एक स्टेटमेंट दिलेलं आहे. रवी शास्त्रींनी जे स्टेटमेंट दिलं आहे त्यांच्या म्हणण्यानुसार विराट कोहलीला परत इंडियाचा टेस्ट कॅप्टन व्हायचं होतं. बी जी टी सिरीजमध्ये इंडियन टीमचा परफॉर्मन्स खूप खराब होता, ते सिरीज हरले. त्याच्यानंतर विराट कोहलीला कॅप्टन व्हायचं होतं, टेस्ट कॅप्टन त्याला व्हायचं होतं काही काळासाठी. आणि तसं डिस्कशन त्याने अजित आगरकर आणि गौतम गंभीर यांच्यासोबत केलं होतं. गौतम गंभीर आणि अजित आगरकर दोघांनी यासाठी होकार दिला नाही. अजित आगरकर यांनी विराट कोहली सांगितलं की ते लॉंग टर्म कॅप्टन बघत आहेत, यंग लॉंग टर्म कॅप्टन बघत आहेत, त्याच्यामुळे ते विराट कोहलीला कॅप्टन करू शकत नाहीत असं अजित आगरकर यांनी सांगितलं. आणि अजूनही एक गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की जी आता इंग्लंडमध्ये टेस्ट सिरीज होणार आहे वीस जूनपासून, त्याच्यासाठी विराट कोहलीला ते सिलेक्ट तर करणार होते, पण ते त्याचा परफॉर्मन्स बघणार होते, परफॉर्मन्स कसा राहील. जर परफॉर्मन्स त्याचा चांगला नसता राहिला तर त्याला त्यांनी सिरीजमधून ड्रॉपसुद्धा केलं असतं, मध्ये त्याला काही टेस्ट मॅचेस खेळवले नसते आणि त्याच्यानंतर मग टेस्ट क्रिकेटमध्ये त्याचं सिलेक्शन खूप अवघड राहिलं असतं. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन विराट कोहलीने मग शेवटी फायनली टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंट डिक्लेअर केली.